नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
चिंचपाडा रेल्वे स्टेशन जवळ धावत्या रेल्वेतून खाली पडून दोंडाईचा येथील युवकाचा जागीच मृत्यू. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास अमरावती एक्सप्रेसमधून खाली पडून युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेदरम्यान अमरावती एक्सप्रेस सुरतच्या दिशेनं जात असताना धावत्या रेल्वेतून चिंचपाडा रेल्वे स्थानकजवळ एक छत्तीस वर्षीय पुरुष खाली कोसळल्यानं तो गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती नंदुरबार रेल्वे पोलीस संजय पाटील तसेच रेल्वे पोलीस कर्मचारी यांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत त्यांनी घटनेचा पंचनामा केला. मयत व्यक्तीचा मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला. सदर मयत व्यक्तीची ओळख पटत नसल्यानं रेल्वे पोलीस ओळख पटवण्याचं आवाहन केलं होतं. काल मंगळवारी दुपारी सदर मयत व्यक्ती हा धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील असल्याची माहिती मिळाली आहे. फैजल समद खान वयवर्ष छत्तीस, राहणार दोंडाईचा अशी व्यक्तीची ओळख पटली असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर युवकाचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
कहाँ जा रहे थे आप?
दोंडाईचा से सूरत.
आपके कौन थे लड़के?
भांजे था.
तो क्या काम से जा रहे थे?
तुझे सूरत में जा रहे थे मिलने के लिए, सब काम से जा रहे थे, शादी करने।
अच्छा, तो कितने बजे निकले थे आप वहाँ से?
ये तो कुछ मैं पता नहीं कितना टाइम हो रहा था, क्या हो रहा था.
कौन सी गाड़ी थी?
ये अमरावती थी.
तो आपको कैसे च- पता चला कि ये?
मैं सूरत में देखा मैंने, एक वो ढूंढा उसको तो कुछ मिला नहीं मेरे को.
हम्म,
फिर मैं ढूंढते ढूंढते मैं रिश्तेदारों को पूछा, भाई कहाँ गया? नंदुरबार से आगे आगे पीछे हो गए थे हम. अब गर्दी भीड़ के अंदर वो किधर गया वो मेरे को पता नहीं. फिर बाद में मेरे को मोबाइल से मालूम पड़ा कि भाई वो उसका इंतकाल हो गया, डेथ हो गया. चितपाड़ा के पास मेरे को मालूम पड़ा. तो फिर हम मोबाइल के ऊपर चिचपाड़ा के अंदर आए, सिविल के अंदर पोस्टमार्टम लाश के लिए, लाश लेने के लिए आए थे.
ठीक.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.